नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो आवक आहे 45,237 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक वाढल्यामुळे कांदा दरात बराचसा बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये 2500 रुपये क्विंटल दर मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 5400 रुपये टॉप क्वालिटीचा कांदा विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजारभाव.